नमस्कार, आज आपण हा जी आर पाहूया. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांनी काढलेला हा परिपत्रक आहे. याचा विषय असा आहे, शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव बंधनकारक करण्याबाबत. हा जी आर तुम्ही पाहू शकता. दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. प्रस्तावना: विद्यार्थ्याची शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तऐवज, जन्म व मृत्यू नोंदी दाखला, सेवा पुस्तक, विविध परीक्षांचे आवेदनपत्र इत्यादी शासकीय दस्तावेजामध्ये आईचे नाव वेगळ्या स्तंभामध्ये दर्शवण्यात येते. तथापि महिलांना पुरुषाबरोबर समानतेची वागणूक देण्यासाठी तसेच समाजामध्ये महिलाप्रती सन्मानाची भावना निर्माण करण्यासाठी तसेच एकल पालक महिला यांच्याची यांची संतती म्हणजे अनौरस संतती म्हणजे विवाहापूर्वी झालेली मुलं यांना देखील समाजामध्ये ताटमानाने जगण्यासाठी शासकीय दस्तऐवजामध्ये उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलाचे नाव व आडनाव अशा स्वरूपात अशा स्वरूपात नोंदवण्याचे बंधनकारक करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय आपल्याला म्हणजे जी आर काय सांगतो ते पाहूया. खालील शासकीय दस्तऐवजामध्ये आईचे नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शवता उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलाचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्याचे बंधनकारक करण्यास शासन मान्यता शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय दिनांक एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मात जन्माला आलेल्या व्यक्तींना लागू राहील. म्हणजे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता याची खरी अंमलबजावणी खरी अंमलबजावणी एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या मुल व्यक्तींना लागू राहील. कशा कशात बदल करायचा तर पहा आता कसं, जन्म दाखला त्यात बदल करणार आपण, शाळा प्रवेश आवेदनपत्र, सर्व शैक्षणिक कागदपत्रे, जमिनीचा सातबारा, प्रॉपर्टीचे सर्व कागदपत्रे, शासकीय निमशासकीय कर्मचारी कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक, सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या सॅलरी स्लिपमध्ये पगार बिलमध्ये, शिधा वाटप पत्रिका म्हणजे रेशन कार्ड आणि मृत्यू दाखला. तथापि सार्वजनिक आरोग्य विभागाने जन्ममृत्यू नोंदवहीत आवश्यक त्या सुधारणा करून नोंद घेण्यासाठी केंद्र शासनाशी विचारविनिमय करावा. तसेच केंद्र शासनाकडून याबाबत आदेश प्राप्त झाल्यानंतर जन्म मृत्यू नोंदवहीत बालकाचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंद करण्यात यावी. विवाह विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्ति अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजे तिचे तिचे नाव, नंतर तिच्या पतीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात यावी. तसेच स्त्रीला विवाहापूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजामध्ये नोंदवण्याची मुभा ठेवण्यात येत आहे. अनाथ व तत्सम अपवादात्मक प्रकरणी मुलाच्या जन्म मृत्यू दाखल्यात नोंद घेण्याबाबत सूट देण्यात येत आहे. याबाबत नमूद करण्यात येते की खालील शासन निर्णयात आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभात नोंदवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शासन निर्णय महिला व बालविकास विभाग दिनांक तीस अकरा एकोणीसशे नव्याण्णव अन्वये शाळा, महाविद्यालये, रुग्णालये, जन्ममृत्यू नोंदणी, शिधावाटप पत्रिका, रोजगार विनिमय केंद्रात नोंदणी, लोकसेवा आयोगाच्या परीक्षा इत्यादी बाबत इत्यादी बाबतच्या आवेदनपत्रावर तसेच अन्य शासकीय निमशासकीय कागदपत्रावर अभिलेखावर वडिलांच्या नावाचा स्तंभ असतो आणि त्यात संबिता संबंधिताच्या वडिलांच्या संबिदा संबंधितांच्या वडिलांच्या नावाचा सं स्तंभाबरोबर संबंधिताच्या आईच्या नावाचाही स्तंभ ठेवण्यात स्तंभ ठेवण्यात यावा आणि त्यामध्ये संबंधित संबंधिताच्या वडिलांच्या नावाबरोबर त्यांच्या आईचेही नाव नमूद करण्याचे बंधनकारक करण्यात येत आहे. शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार अन्वये प्राथमिक शाळेत इयत्ता पहिलीमध्ये विद्यार्थ्याचे नाव दाखल करताना दाखल खारीज नोंदवहीमध्ये जनरल रजिस्टरमध्ये तक्ता ब मध्ये विद्यार्थ्याचे पूर्ण नाव पूर्ण नाव लिहिल्यानंतर त्या शेजारी एका रकान्यात विद्यार्थ्याच्या आईच्या नावाचा नोंद करण्यात यावी. त्याचप्रमाणे विद्यार्थ्याला शाळा सोडल्याचा दाखला देताना त्यामध्ये विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव लिहिल्यानंतर त्याखाली विद्यार्थ्याच्या आईचे आईचे नाव लिहिण्यात यावे. शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार दहा रोजी काढलेला हा जी आर आहे. घटस्फोटित पती पत्नी व आई वडिलांचा घटस्फोट झाला असेल अशा प्रकरणी त्यांना असणाऱ्या अपत्यांची कस्टडी न्यायालयाने त्यांच्या आईकडे दिली असेल अशा घटस्फोटित आईने महिलेने अपत्यांच्या नावापुढे त्या त्यांच्या वडिलांच्या नावाऐवजी त्याच्या आईचे नाव लावावे अशी विनंती केल्यास विहित करण्यात आलेल्या अटीचे अधीन राहून नावात बदल करण्याची कार्यवाही करण्यात यावी.
वरील शासन निर्णय निर्णयात आईच्या नावाचा उल्लेख वेगळ्या स्तंभात दर्शवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तथापि आता सदर शासन निर्णयात सुधारणा करून माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार उमेदवाराचे नाव अगोदर उमेदवाराचे नाव, नंतर आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व त्यानंतर आडनाव अशा स्वरूपात लावणे बंधनकारक करण्याच्या अनुषंगाने संबंधित प्रशासकीय विभागाने आवश्यक ती कार्यवाही करावी. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार ज्या विभागाच्या कागदपत्राच्या नमुन्यात बदल करणे आवश्यक आहे त्या प्रशासकीय विभागाने त्याच्या अधिनियम, नियम इत्यादीमध्ये सुधारणा करण्यासाठी विविध कार्यपद्धतीचा <clears throat> अवलंब करावा व तदनंतर आवश्यक ती प्रक्रिया करण्यात यावी. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाने दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने संक्षेपित करून काढण्यात येत आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.